श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुला सांगत आहे, जर तू या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष केलेस तर तू खूप काही पश्चाताप करशील. बाळा, तेव्हा हा संदेश न वगळता संपूर्ण ऐक, कारण यात तुझ्या भविष्यात घडणाऱ्या काही शुभ संकेतासह मी तुला काही संकेत देणार आहे. ते संकेत जर तू ऐकलेस तर तुझ्या आयुष्यात सुखांचा वर्षाव होईल, आनंदाचा वर्षाव होईल. तेव्हा माझी आज्ञा आहे की हा संदेश तू मन लावून शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, आज जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशापर्यंत आला आहे त्याला मी सांगू इच्छितो की त्याचे ते भाग्याचे द्वार मी उघडणार आहे. त्यातून त्याच्यासाठी खूप काही आशीर्वाद आणि चमत्कार त्याला प्राप्त होणार आहेत. जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना करता, विनंती करता, तेव्हा माझ्या आशीर्वाद येण्यासाठी काही काळ जो लागतो त्यात थोडा संयम ठेवा, धैर्य ठेवा आणि तुमचे चमत्कार आणि आशीर्वाद प्राप्त करा, कारण ते अगदी योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येत असतात. बाळा, तुला कधीकधी असे वाटते की मी तुझ्याकडे दुर्लक्ष करत आहे, मी काही गोष्टींसाठी उशीर करत आहे, पण ती योग्य वेळ येते तेव्हा माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्याजवळ येऊन तुला प्राप्त होतात. तीच निश्चित वेळ असते जेव्हा तुम्ही खूप काही त्रास सहन केले आहे, इतके दिवसांपासून त्या कार्यांची तुम्ही वाट पाहत आहात, ते सर्व काही योग्य तऱ्हेने पूर्ण होईल. जर तू आशा सोडलीस तर तुझ्या हाती काहीही लागणार नाही. मी तुला आज या संदेशाच्या मार्फत सांगू इच्छितो की तू परत मागे फिरू नकोस. ज्या कार्यासाठी तू पुढे धावला आहेस, आता थोडे पुढे धावलास की तुझे ध्येय तुला प्राप्त होईल. बाळा, मी माझा हात तुझ्याकडे देतो आणि तुझा पूर्ण विश्वासाने माझा हात धर आणि मी तुला त्या तुझ्या ध्येयाच्या दिशेने नेईल आणि तुझ्यासाठी ते चमत्कार घडवून आणेल. बाळा, हे द्वार उघडणे तुमच्यासाठी खूप काही भाग्याचे प्रतीक आहे, संकेत आहे. जेव्हा हे द्वार ज्या बाळांसाठी उघडल्या जाते त्याच्या जीवनात तो अंधकार नष्ट होतो आणि त्याच्या आयुष्यात ते सुख, समृद्धीचे जीवन आणि आनंदाचे क्षण जे त्यांनी कधीही पाहिलेले नसतात, कधीही अनुभवलेले नसतात, ते त्याच्या आयुष्यात येतात. कारण त्याचे चांगले कर्म मी पाहतो तेव्हाच त्यासाठी हे द्वार उघडतो. जो कोणी माझा प्रिय बाळ या द्वारात प्रवेश करू इच्छितो त्याला मी आज सांगू इच्छितो की जर तूही तुझ्यासाठी हे द्वार उघडू इच्छितोस तर नामस्मरण कर, आपल्या आयुष्यात खूप काही चांगली कर्म कर आणि मग बघ देवांचा चमत्कार. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी असे अद्भुत काहीतरी घडणार आहे ज्याची तू खूप काळापासून वाट पाहिली आहेस. तुझे संघर्ष माझ्या व्यतिरिक्त कुणीही जवळून पाहिलेले नाहीत. बाळा, तू ज्या क्षणाला ते सर्व काही संघर्ष सहन करत होतास त्या क्षणालाही मी तुझ्या पाठीशी उभा राहून तुला सहयोग देत होतो. जे कोणी या क्षणाला हा संदेश, दैवी संदेश ऐकत आहेत त्यांनी स्वामीचे अनुभव कित्येकदा घेतले असतील, त्यांच्या आयुष्यात कितीतरी कठीण प्रसंग आलेले असतील, त्या क्षणाला देवांनी त्यांना साथ दिली असेल तर तुमचे कार्य पूर्ण झाले असेल तर होय स्वामी, मी ते अनुभव केले आहेत अशी कमेंट करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. तुझी आता आर्थिक परिस्थिती सुधारताना तू अनुभव करणार आहेस. जेव्हा तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे तर विश्वास ठेवा, ते सर्व काही तुम्हाला देण्यात येईल. ती योग्य वेळ लवकरच येत आहे. तो आनंदाचा क्षण तुमच्या आयुष्यात लवकरच येत आहे. ज्यांचे कुणाचे आरोग्य आजपर्यंत काही कारणांमुळे त्रासदायक होते ते त्यांचे सर्व काही त्रास मी या संदेशाच्या मार्फत तुला सांगू इच्छितो की तुझे आरोग्य उत्तम राहायला सुरुवात होईल. पहिले सारखेच तुम्ही सर्व काही करू शकाल. ज्यासाठी तुम्ही इतकी माझी प्रार्थना करत आहात ती प्रार्थना मी स्वीकार करत आहे. बाळा, आता इथून पुढे तुझे त्रास कमी होताना तू पाहशील. तुझे ते दुःख, तुझ्या त्या यातना मी सर्व काही जवळून पाहिले आहेत.
तू मला गुरुपिता मानतोस, मला सर्वस्व मानतोस. माझ्यावर विश्वास ठेव. जो कोणी प्रेमाने भक्तीने माझ्यापर्यंत येतो त्याला मी कधीही एकटा सोडत नाही. त्याच्या दुःखांचा अंत निश्चित होतो आणि त्याचे जीवन सुख आणि आनंदाने परिपूर्ण होते. बाळा, जेव्हा तुम्ही पूर्ण शक्ती लावून देवाचे चिंतन करता, मनन करता, आयुष्यात काही चांगले कर्म नियमित करायला लागता, तेव्हा देव तुमच्यासाठी हे द्वार उघडू इच्छितात. तुलाही जर या द्वारात प्रवेश मिळवायचा आहे तर ती एक माझी योजना आहे जी तुझ्यासाठी लवकरच कार्य करणार आहे. तुझे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी या द्वाराची योजना आहे. बाळा, आता तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात असे क्षण तुम्ही अनुभव करणार आहात, कारण तुम्ही माझे प्रिय आहात. तुम्ही जे काही आजपर्यंत दुःख सहन केले आहे, जे काही भोग संपवले आहेत, तो काळ संपला आहे. तुला मी त्या अंधारातून, त्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी माझा आशीर्वाद आणि माझा चमत्कार पाठवून तुला या द्वारात घेणार आहे. इथे पुढे तुझ्यासाठी असा मोकळा मार्ग आहे ज्यावर तू चाललास की तुझ्या कार्यातले अडथळे दूर होतील. तुला जे काही क्लेश आहेत ते संपतील. तुझ्या ज्या काही वेदना आहेत त्या कमी होताना तू अनुभव करशील आणि हळूहळू त्या संपून जातील. बाळा, तू माझे चिंतन करतोस, माझे नामस्मरण करतोस. मी तुला कुठेही विसरलेलो नाही. जर तुला या क्षणाला काही दुःख असेल, काही यातना असतील, त्या सर्व काही मला सांग, मी ऐकत आहे. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी आहे आणि ते तुझे सर्व काही दुःख संपवण्यासाठी माझा आशीर्वाद लवकरच तुझ्याकडे येत आहे. माझे देवदूत तुझ्यासाठी ते सर्व काही देणार आहेत जे सुख तुला हवे आहे. देव म्हणतात, बाळा, हा संपूर्ण माह तुझ्यासाठी उत्तम असे काहीतरी घेऊन येत आहे ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जाणार आहे. तू केलेली सर्व काही कर्म मी पाहिली आहेत. आता तुला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जे काही क्लेश आजपर्यंत सहन केले आहे, जे काही त्रास आजपर्यंत भोगले आहे, त्यातून तुमची आता सुटका होण्याचा क्षण लवकरच मी देत आहे. त्या क्षणाला तुम्ही आनंदित व्हाल बाळा, कारण तो तुमच्या मुक्तीचा, त्या त्रासातला मुक्तीचा क्षण असेल. तुम्ही जितके जितके नामस्मरण आणि चांगले कर्म कराल तितके तितके तुमच्या आयुष्यात तुम्ही चांगले परिवर्तन पाहाल. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू मनापासून माझा होतोस, माझे स्मरण करतोस, माझे चिंतन करतोस, तेव्हा देवाचे अधिक चमत्कार तुझ्याकडे आकर्षित होतात. माझी शक्ती तुझ्यासाठी कार्य करताना तू अनुभव करतो. आताही या क्षणाला देखील माझी ऊर्जा तू जिथे हा संदेश ऐकत आहेस तिथे तिथे येत आहे. तुम्ही जिथे कुठे हा संदेश ऐकाल ती जागा, ती वास्तू पवित्र होऊन तुमचे हृदय स्वच्छ आणि प्रेमळ होईल आणि त्यात भगवंताचे स्वरूप निरंतर राहील. जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला माझा आशीर्वाद मानेल त्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर आणि कायम राहतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, येणारा पुढील महिनाही तुझ्यासाठी असे काही आणणारा आहे जे तुझ्या आयुष्यात सर्वोत्तम गती देईल. तू जेव्हा माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे, ते नवीन काहीतरी तुला हवे आहे, त्यासाठी मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ त्या संधीसाठी खूप काही प्रयत्न करत आहे त्याला ती संधी योग्य वेळेवर, अचूक वेळेवर देवांकडून दिल्या जात आहे. त्यासाठी तो देवाचे आभार देखील मानणार आहे, कारण तो त्या क्षणाला अतिशय आनंदित होणार आहे. मला तुमचे भूत, भविष्य, वर्तमान सर्व काही ठाऊक आहे. चिंता करू नका. तुम्ही फक्त तुमची काळजी माझ्या चरणावर सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. जेव्हा तुम्ही अधिक नामस्मरण कराल तेव्हा तुमचा विश्वास आणि तुमचे मन शुद्ध होईल, तुमचे अंतःकरण शुद्ध होईल. तेव्हा तुमच्या मनात ते नकारात्मक ऊर्जेचे विचार नष्ट होऊन त्या जागी माझा सकारात्मक आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्यासाठी कार्य करतील. बाळा, तुमच्याकडे ती विपुलता, समृद्धी, सुख, आनंद या द्वारातून येत आहे. विश्वासाने हा जो कोणी संदेश ऐकेल त्याला माझी दिव्य शक्ती, पवित्र शक्ती आशीर्वादासह प्राप्त होईल.
ज्या विपुलतेसाठी तू खूप काही प्रयत्न करत आहेस, आता ती तुला सहजगत्या प्राप्त होताना दिसून येईल. इथून पुढील तुमचे आयुष्य चमत्कारिकरित्या बदलल्या जात आहे. ते परिवर्तन तुमच्यासाठी शुभकारी, हितकारी ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल त्याआधी मी तुला काही संकेत देखील देईल. ते शुभ संकेत तू ओळखावे अशी मी तुझ्याकडे समज देईल. बाळा, जेव्हा तू ते ओळखशील तेव्हा तू जाणशील की आता काही काळातच ते शुभ परिवर्तन, ते शुभ क्षण येणार आहेत. बाळा, चिंता करत बसू नकोस, गंभीर राहू नकोस, आनंदी राहा, उत्साही राहा, कारण पुढील काळ तुमच्यासाठी खूप काही शुभ घेऊन येत आहे. काहीतरी असे जे तुमच्या मनाला खूप काही भावणारे आहे ते तुम्ही प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, माझ्याकडे जो कोणी त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहे त्याला त्याचे ते प्रेम नक्कीच दिल्या जाईल. त्यांच्यातील ते सुसंवाद आता अधिक होतील आणि त्यांच्यात ते वादविवाद संपवून त्यांना पुन्हा एकत्र आणल्या जाईल. जो कोणी आजपर्यंत त्या नात्यातील प्रेमासाठी तरसत होता त्याला ते प्रेम दिल्या जाईल. सर्व काही आयुष्य सुख आणि समाधानाने परिपूर्ण होताना तुम्ही पाहणार आहात. काळजी करू नका, चिंतेत वेळ घालवू नका. या क्षणाला देखील देवांचा आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. ते या सृष्टीत निरंतर सुरू आहे. जेव्हा या सृष्टीचे निर्माण देवाने केले तेव्हा देवाने प्रेमासहित या सृष्टीला बनवले आहे. तुम्हीही त्यातील एक आहात. तेव्हा इतकी काळजी करणे सोडा. देवाचे नामस्मरण करा, देवाचे चिंतन करा, ध्यान करा, चांगले कर्म आपल्या आयुष्यात सोबत जोडून घ्या. त्यामुळे तुम्ही अधिक संपन्नता, सुख आणि आनंद प्राप्त कराल. आज ज्यांनी कुणी हा Swami Sandesh संपूर्ण ऐकला आहे त्यांच्या आयुष्यात स्वामी देव हे द्वार उघडोत आणि त्यांच्यासाठी ती विपुलता, ती आर्थिक संपन्नता, ते वैभव, ते सुखाचे क्षण त्यांना देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.